नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे डेली करंट अफेअर्सची MCQ series. February 2025 मधील जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते आपण MCQ फॉर्मॅटमध्ये डिटेलमध्ये त्याचं विश्लेषणासहित जे आहे ते आपण बघत आहोत. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय, अलीकडेच 30 जानेवारी 2025 रोजी साजरा करण्यात आलेला सोनम लोसार सण कोणता समुदाय साजरा करतो? तर याचे योग्य उत्तर आहे तामांग समुदाय. तर अलीकडेच 30 जानेवारी 2025 रोजी साजरा करण्यात आलेला सोनम लोसार सण हा तामांग समुदाय जो आहे हा साजरा करतो. सोनम लोसार सण नुकताच जानेवारी 2025 मध्ये साजरा करण्यात आलेला आहे. हे पूर्व नेपाळमधील तामांग समुदायाद्वारे नवीन वर्ष म्हणून साजरा केलं जातं. भारतात हे सिक्कीम आणि दार्जिलिंगमध्ये देखील साजरं केलं जातं. तिबेटी कॅलेंडरनुसार हे माघ शुक्ल प्रतिपदेला साजरे केले जाते, जे सहसा जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये येते आणि हा सण पीक कापणीनंतर साजरा केला जातो, सोनम लोसार सण. तर हा तामांग समुदायाद्वारे, जो की पूर्व नेपाळमधला एक समुदाय आहे, याच्याद्वारे नवीन वर्ष म्हणून साजरा केला जातो. आणि प्लस भारतामध्ये जर सिक्कीम आणि दार्जिलिंगमध्ये देखील हे साजरं केलं जातं, माघ शुक्ल प्रतिपदेला साजरं केलं जातं तिबेटी कॅलेंडरनुसार, जे सहसा जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये येते आणि पीक कापणीनंतर साजरा केला जाणारा हा सण आहे. तर या बाबी तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न बघा, ऑक्झिओम मिशन 4 X4 साठी कोणत्या भारतीयाची पायलट म्हणून निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे शुभांशु शुक्ला. तर एक्झिओम मिशन 4 X4 साठी शुभांशु शुक्ला या भारतीयांची पायलट म्हणून जे आहे ते निवड झालेली आहे. तर ऑक्झियम स्पेस ही एक अमेरिकेची खाजगी अंतराळ कंपनी आहे, ऑक्झियम स्पेस नावाची, आणि नासा यांच्या सहकार्याने हे मिशन जे आहे हे लॉन्च होणार आहे, ज्याचं नाव आहे ऑक्झियम मिशन 4. ठीक आहे, यात स्पेस एक्सच्या ड्रॅगन स्पेसक्राफ्टचा वापर केला जाणार आहे. याचा उद्देश आहे अंतराळ संशोधनाला प्रोत्साहन देणे आणि खाजगी अंतराळवीर मिशनला प्रोत्साहन देण्यासाठी हे जे मिशन आहे ते चालवलं जाणार आहे. शुभांशु शुक्ला हे ISS मध्ये जाणारे, अंतराळ स्पेस स्टेशनमध्ये जाणारे हे पहिले भारतीय असणार आहेत. नंतर गगनयान मिशन सुद्धा आहे बघा. तर गगनयान मिशन जे आहे ते भारताचं पहिलं मानवी अंतराळ मिशन आहे. हे इस्रोने डिझाईन केलेलं आहे. यात एकूण 3 भारतीय अंतराळवीरांना अंतराळात नेलं जाणार आहे आणि या मिशनमध्ये अंतराळयान पृथ्वीच्या 400 किलोमीटर उंचीवरती परिक्रमा करेल आणि 7 दिवसापर्यंत ते अंतराळामध्ये राहणार आहे. असे गगनयान मिशनची सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये माहिती ठेवणं हे थोडंसं गरजेचं आहे. तर शुभांशु शुक्ला यांची एक्झिओम मिशन 4 मध्ये पायलट म्हणून जे आहे ते निवड झालेली आहे. शुभांशु शुक्ला हे इस्रोचे अंतराळवीर आणि भारतीय हवाई दलाचे अधिकारी आहेत. शुभांशु शुक्ला यांची इस्रोच्या गगनयान मिशनसाठी देखील निवड झालेली आहे आणि एक्झिओम मिशन 4 हे आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनसाठी एक खाजगी अंतराळ उड्डाण आहे आणि हा मिशन नासाच्या केनेडी स्पेस सेंटर फ्लोरिडा येथून जो आहे तो लॉन्च केला जाणार आहे. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, यांचं नाव शुभांशु शुक्ला.
पुढचा प्रश्न आहे, Indian Renaissance the Modi Decade हे पुस्तक अलीकडेच कोणी लॉन्च केलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अमित शाह. तर Indian Renaissance the Modi Decade हे पुस्तक अमित शाह यांनी जे आहे ते लॉन्च केलेलं आहे. नुकतेच गृहमंत्री अमित शाह यांनी Indian Renaissance the Modi Decade पुस्तकाचं प्रकाशन केलं. हे पुस्तक डॉक्टर ऐश्वर्या पंडित यांनी लिहिलेलं आहे. या पुस्तकात 27 प्रतिष्ठित लेखकांचे लेख समाविष्ट आहेत. हे पुस्तक 2014 ते 2024 दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतातील राजकीय, आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक बदलांवरती आधारित आहे. तर याचे लेखिका आहेत डॉक्टर ऐश्वर्या पंडित आणि ते अमित शाह यांनी पुस्तकाचं जे आहे प्रकाशन जे आहे ते केलेलं आहे. त्याच्यामध्ये एकूण 27 प्रतिष्ठित लेखकांचे लेख जे आहेत त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. ठीक आहे, पुस्तकाचं नाव आहे Indian Renaissance the Modi Decade, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी कोणत्या तारखेला जागतिक दुर्लक्षित उष्णकटिबंधीय आजार दिन साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे 30 जानेवारी रोजी. तर दरवर्षी 30 जानेवारी रोजी जागतिक दुर्लक्षित उष्णकटिबंधीय आजार दिन जो आहे तो साजरा केला जातो. तर प्रत्येक वर्षी 30 जानेवारीला जागतिक स्तरावर वर्ल्ड निग्लेक्टेड ट्रॉपिकल डिसीज म्हणजे NTD day जो आहे तो साजरा केला जातो. हा दिवस WHOच्या पहिल्या NTD विरोधी रोडमॅप आणि 2012च्या लंडन घोषणापत्राच्या वर्धापन दिनानिमित्त साजरा केला जातो. 2025 ची थीम आहे Unite, Act and Eliminate NTDs. जागतिक सहकार्य, रणनीती आणि निर्मूलनावरती ही जी थीम आहे ही आधारित आहे. Unite, Act and Eliminate NTDs लक्षात ठेवा. नंतर निग्लेक्टेड ट्रॉपिकल डिसीज बद्दल बघा, तर NTD या गटात येणारे एकूण 20 आजारांचा याच्यामध्ये समावेश आहे. हे आजार मुख्यत्वे उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये म्हणजे ट्रॉपिकल अँड सब ट्रॉपिकल रिजन्समध्ये आढळतात. याच्यामध्ये समाविष्ट प्रमुख आजार आहेत डेंग्यू, लेप्रसी, काला आजार आणि रेबीज. या आजारांना इतर आरोग्य समस्या तुलनेत कमी प्राधान्य आणि निधी मिळतो. 2023 पर्यंत 50 देशांनी किमान एक NTD यशस्वीरित्या समाप्त केलेला आहे. तर WHO ची माहिती बघायला गेलं तर ही एक संयुक्त राष्ट्राची एक एजन्सी आहे. WHO चं मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. याची स्थापना झालेली आहे 7 एप्रिल 1948 रोजी. याचे एकूण 194 सदस्य देश आहेत. त्याचे संचालक जनरल आहेत टेड्रोस अधानोम घेब्रेयेसस, हे याचे संचालक जनरल आहेत WHO चे. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव 2025 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेला होता? तर याचं योग्य उत्तर आहे हरियाणामध्ये. तर आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव 2025 हा हरियाणा या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. हरियाणामध्ये 29 जानेवारी ते 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत इंटरनॅशनल सरस्वती महोत्सव म्हणजे आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव 2025 आयोजन केलं जात आहे. हा महोत्सव हरियाणाच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा, हस्तकला आणि पारंपरिक कलांचं प्रदर्शन करेल. नंतर सरस्वती नदीबद्दल सुद्धा माहिती आपण घेऊया. तर सरस्वती नदी जी आहे ती इस्रोच्या अहवालानुसार वैदिक काळामध्ये सरस्वती नदी वाहत होती. या सरस्वती नदीच्या ज्या सहाय्यक नद्या आहेत त्याच्यामध्ये आहे सतलज, यमुना आणि चौतांग नावाची जी सहाय्यक नद्या आहेत त्या सरस्वतीच्या. हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमधून गुजरातच्या रणमध्ये ती विलीन होत होती. हवामान बदलामुळे 3000 इसवी सन वर्षापूर्वी ही सरस्वती नदी जी आहे ती लुप्त झाल्याचं मानलं जातं. तर निश्चितपणे सुद्धा लक्षात ठेवा. तर आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं उत्तर आहे हरियाणामध्ये. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच आंतरराष्ट्रीय AI सुरक्षा अहवाल 2025 कोणी प्रसिद्ध केलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे UK सरकार. तर अलीकडेच आंतरराष्ट्रीय AI सुरक्षा अहवाल हा UK सरकारनं जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. तर आंतरराष्ट्रीय AI सुरक्षा अहवाल 2025 नुकताच प्रसिद्ध करण्यात आला. हा अहवाल युनायटेड किंगडम सरकारनं प्रथमच प्रकाशित केलेला आहे. अहवालामध्ये AI संबंधित धोके जसे की deep fakes, cyber attacks, bio weapons, jobs, environment याच्याबद्दल माहिती जी आहे ती दिलेली आहे. अहवालामध्ये काही नमूद गोष्टी केलेल्या आहेत. तर AI मुळे मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या गमावल्या जाऊ शकतात. IMFचा अंदाज आहे की 60% नोकऱ्या US UK सारख्या प्रगत अर्थव्यवस्थामध्ये AI मुळे प्रभावित होऊ शकतात. डीप फेकमुळे लहान मुलं आणि महिलांना विशेष धोका आहे आणि यातून लैंगिक अत्याचार आणि हिंसा वाढू शकते आणि AI मुळे आर्थिक फसवणूक आणि चुकीची माहिती पसरवण्यासारखे धोके देखील जे आहे ते वाढू शकतात. तर असं या अहवालामध्ये जे ते मेन्शन केलेलं आहे. तर असा प्रकारचा आंतरराष्ट्रीय AI सुरक्षा अहवाल 2025 जो आहे हा या UK सरकारनं म्हणजे युनायटेड किंगडम सरकारनं जो आहे तो प्रकाशित केलेला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्यासोबत कोणत्या शिखर परिषदेचे सह अध्यक्ष असतील? तर याचे योग्य उत्तर आहे पॅरिस AI सुरक्षा शिखर परिषद. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्यासोबत पॅरिस AI सुरक्षा शिखर परिषदेचे सह अध्यक्ष असणार आहेत. तर भारतीय पंतप्रधान 10 ते 11 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित होणाऱ्या पॅरिस AI safety शिखर परिषदेत म्हणजे पॅरिस AI सुरक्षा शिखर परिषदेमध्ये फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्यासोबत सहअध्यक्षता करतील. हे संमेलन AI नियमन, नवकल्पना आणि नैतिक शासनावर आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चा करण्यासाठी आयोजित केलेलं गेलेलं आहे. तर पॅरिस AI safety summit 2025 याचं होस्ट म्हणजे आयोजन कोणी केलं आहे? फ्रान्सने केलं आहे. चेअरमन आहे त्याचे इमॅन्युएल मॅक्रॉन, को चेअरमन आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. नंतर हे या संमेलनाचं जे आहे ते तिसरं संस्करण आहे, म्हणजे तिसरी शृंखला आहे. आणि पहिलं शिखर संमेलन झालं होतं ते युनायटेड किंगडम UK मध्ये झालेलं होतं 2023ला आणि दुसरं शिखर संमेलन पार पडलेलं होतं सिओल दक्षिण कोरियामध्ये. ठीक आहे. शिखर संमेलनाचं उद्दिष्ट आहे मजबूत फ्रेमवर्कच्या माध्यमातून AI नियमन आणि चांगल्या वापराबाबत चर्चा करणे आणि विविध देशातील AI बाबत भागीदारी आणि धोरण निर्मितीमध्ये सहकार्य करणं. तर लक्षात ठेवा. तर आता हे तिसरं जे होतं ते फ्रान्समध्ये होते. पहिलं झालं होतं युनायटेड किंगडमला, दुसरं झालं होतं सिओल दक्षिण कोरियामध्ये आणि तिसरं जे होतं ते फ्रान्समध्ये होते. ठीक आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या 3 पश्चिम आफ्रिकी देशांनी अलीकडेच ECOWAS मधून माघार घेण्याची घोषणा जी आहे ही केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नायजर, माली आणि बुर्किना फासो. तर या जे 3 पश्चिमी आफ्रिकी देश आहेत यांनी अलीकडेच ECOWAS मधून माघार घेण्याची घोषणा जी आहे ही केलेली आहे. तर पश्चिम आफ्रिकेतील नायजर, माली आणि बुर्किना फासो, ठीक आहे, नायजर, माली आणि बुर्किना फासो या देशांनी ECOWAS म्हणजे काय, Economic Community of West African States सोडलेले आहे आणि या तिघांनी एकत्र होऊन आता अलायन्स ऑफ साहेल स्टेट्स जो आहे तो निर्माण केलेला आहे. अलायन्स ऑफ साहेल स्टेट्स जो आहे तो निर्माण केलेला आहे. तर ECOWAS बद्दल जर बघायचं झालं तर याचा संपूर्ण लॉंग फॉर्म होतो Economic Community of West African State. 1975 मध्ये ट्रिटी ऑफ लागोस नायजेरिया यांनी हा स्थापन झालेला आहे ECOWAS गट. याचं मुख्यालय आहे अबुजा नायजेरिया ठिकाणी. याचं उद्दिष्ट आहे पश्चिम आफ्रिकेतील देशांचा आर्थिक विकास करणं. याचे सदस्य देश आता 12 राहिलेले आहेत, याच्या आधी 15 होते, पण आता हे नायजर, माली आणि बुर्किना फासो यांनी याचं सदस्यत्व सोडलेलं आहे, त्याच्यामुळे आता 12 सदस्य जे आहेत ते याचे राहिलेले आहेत. ते आहेत Benin, Burkina Faso, Cabo Verde, Cote d'Ivoire, the Gambia, Ghana, Guinea, Guinea Bissau, Liberia, Mali, Niger, Nigeria, Senegal, Sierra Leone आणि टोगो असे एकूण 12 सदस्य आता याचे राहिलेले आहेत. नंतर साहेल क्षेत्र जे आहे हे सवाना गवताळ प्रदेशांच्या दरम्यानच्या प्रदेशाला जे आहे ते साहेल क्षेत्र जे आहे ते असं म्हटलं जातं. सहाना गवताळ प्रदेशांच्या दरम्यानच्या प्रदेशाला साहेल क्षेत्र जे आहे ते म्हटलं जातं. आणि या साहेल क्षेत्रामध्ये Senegal, Mauritania, Mali, Burkina Faso, Niger, Nigeria, Chad, Sudan आणि इरिट्रिया हे जे देश आहेत ते याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. Senegal, Mauritania, Mali, Burkina Faso, Niger, Nigeria, Chad, Sudan आणि इरिट्रिया हे या साहेल क्षेत्रामध्ये मोडणारे देश आहेत. ठीक आहे, तर ECOWAS Niger, माली, बुर्किना फासो सदस्यत्व सोडून त्याचा साहेल क्षेत्रामध्ये जे आहे ते त्यांचा समावेश जो आहे तो त्यांचा झालेला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, MSME क्षेत्रात उत्पादन वाढवण्यासाठी केंद्र सरकारने अलीकडेच कोणत्या योजनेला मान्यता दिलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना MCGS MSME असे याचं नाव आहे, लक्षात ठेवा. तर MSME क्षेत्रात उत्पादन वाढवण्यासाठी केंद्र सरकारने अलीकडेच म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना MCGS MSME या योजनेला मान्यता जी आहे ती दिलेली आहे. तर नुकतीच केंद्रीय सरकारने mutual credit guarantee scheme MCGS MSME ला मंजुरी दिली. या योजनाद्वारे MSME क्षेत्रातील उत्पादन वाढीला चालना मिळेल. या योजनेची घोषणा मागील बजेटमध्ये जी होती ती करण्यात आलेली होती. योजनेबद्दल तर या योजनेअंतर्गत National Credit Guarantee Trustee Company Limited NCGTC कोणत्याही कर्ज देणाऱ्या कंपनीला MSME ला 100 कोटी कर्ज देण्यास 60% हमी कव्हरेज देणार आहे. हे विशेषतः यंत्रसामग्री आणि उपकरण खरेदीसाठी आहे, ज्यामुळे उत्पादन वाढेल. उत्पादन हे भारताच्या GDPच्या 17% आहे आणि सरकारने उत्पादनाचा वाटा 25% पर्यंत नेण्याचं उद्दिष्ट जे आहे हे ठेवलेलं आहे.
नंतर National Credit Guarantee Trustee Company Limited NCGTC ची माहिती बघा. तर NCGTC Bharat सरकारची संपूर्ण मालकीची कंपनी आहे. हे आर्थिक सेवा विभाग आणि वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येते. 28 मार्च 2014 रोजी याची स्थापना जी आहे ते करण्यात आलेली होती. NCGTC चे काम कर्ज हमी कार्यक्रम चालवणे आणि कर्जाचा जोखीम सामायिक करणे अशा स्वरूपाचं आहे. जर कंपनी डिफॉल्ट झाली तर घेतलेले कर्जाचा एक हिस्सा ही संस्था देईल आणि याला कर्ज हमी असं म्हटलं जातं. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर MSME क्षेत्रात उत्पादन वाढवण्यासाठी केंद्र सरकारने अलीकडेच म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना MCGS MSME या योजनेला जी आहे ते मान्यता जी आहे ते दिली आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये असलेला कान्हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. तर अलीकडेच बातम्यामध्ये असलेला कान्हा व्याघ्र प्रकल्प हा मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. तर कान्हा टायगर रिझर्व्हमध्ये काय झालं की 2 वर्षाची वाघीण जी आहे ते मृतमध्ये आढळली होती, त्याच्यामुळे हा कान्हा टायगर रिझर्व्ह जो होता हा चर्चेमध्ये होता. हे मंडला आणि बालाघाट जिल्ह्यामध्ये स्थित आहे आणि सातपुडा रेंजच्या पूर्वेकडे मैकल टेकड्यामध्ये जो आहे हा कान्हा टायगर रिझर्व्ह जो आहे तो स्थित आहे. 1955 मध्ये एक राष्ट्रीय उद्यान म्हणून हा जो व्याघ्र प्रकल्प आहे हा स्थापन झालेला होता, राष्ट्रीय उद्यान म्हणून स्थापन झालेला होता. त्याच्यानंतर गौंड आणि बैगा जनजाती ज्या आहेत ह्या कान्हा व्याघ्र प्रकल्पामध्ये निवास करतात. ठीक आहे, तर लक्षात ठेवा कान्हा व्याघ्र प्रकल्प जो आहे तो मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. तर निश्चितपणे तुम्ही आपलं चॅनल सर्वांनी जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त लाईक करत चला. डेलीच्या डेली जे क्विज अपलोड होतात त्याचे व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघत चला. निश्चितपणे तुमची करंट अफेअरची तयारी जी आहे हे चांगल्या प्रकारे होऊन जाणार आहे. ज्यांना कोणाला GK टुडेच्या PDF 2024 हवे असतील त्यांना लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही करू शकता किंवा ज्यांना घ्यायचे असतील त्यांनी डायरेक्ट जीपे सुद्धा केलं तरी सुद्धा चालेल. 9175004691 आपला व्हॉट्सअपचा क्रमांक आहे, याच्यावरती तुम्ही निश्चितपणे इन्क्वायरी जी आहे ते करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.